नाही. आणि ते देखील एका एका सर्वसाधारण माणसाकडून नाही. ग्रामसेवक, अरे तू मला कायदा सांगतोस काय? पण नाही, अरे हा गणपतराव, अरे या गणपतराव या कायद्याला कधीच दबणार नाही. तर या मालगुजारीच्या भरोशावर अरे तुला नाही माझ्या पायाच्या चरणी आणून दाखवलं तर नाव सांगणार नाही गणपत पाटील म्हणून. नाही गणपत पाटील. अगं किरण, हे बेटा किरण, ती कुठं गेली असेल काय?
काय झालं बाबा?
अगं कुठं गेली होतीस?
आणि कशाला आवाज दिला सांगा ना, काही काम होतं का?
नाही, काम वगैरे काही नाही, पण मी म्हटलं तू कुठं गेली होतीस?
हा ओ बाबा, तुम्हाला खरं सांगू का? बघा ना, आज की नाही आमच्या कॉलेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि त्याची प्रॅक्टिस म्हणून मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. सांगा ना, तुम्हाला काही काम आहे का?
असं हो,
हा सांगा ना बाबा, तुम्ही आवाज दिला ना म्हणून म्हटलं.
मग मला सांग,
हा
अगं त्या नाटकामध्ये तुला कशाची भूमिका दिली आहे?
हो बाबा, त्या नाटिकेमध्ये मला एका वडिलाची भूमिका आहे आणि तो प्रसंग कसा आहे सांगते बघा. त्या वडिलाला एक मुलगी असते आणि त्या मुलीचं लग्न होऊन ती सासरी जात असताना मला एक गाणं म्हणायचं आहे, म्हणजे त्या मुलीच्या वडिलाला, असा तो प्रसंग आहे. हा
वा पोरी वा. अगं कोणता गाणं म्हणणार आहेस तू? हे बघ, मी तुझ्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही.
का बरं?
अगं मला थोडं बाहेर जायचं आहे आणि म्हणूनच म्हणतोय तू ते गाणं मला आज म्हणून दाखव.
हो पण बाबा तुम्ही, हो पण बाबा मला अजूनही गाणं पाठांतर नाहीये, माझी प्रॅक्टिस चालू आहे बघा ना.
अगं काही असो, अगं प्रॅक्टिस म्हणूनच तर म्हण.
हो बाबा,
अगं आपल्या बापासमोर गाणं म्हणायला कसली लाज? ए बेटा म्हण ना.
तुमची इच्छा आहे ना?
हो.
तो प्रसंग कसा आहे मी सांगते तुम्हाला, ठीक आहे? हा आता बघा, मी तुमचा वडील आणि तुम्ही माझी मुलगी, आणि मुलगी जेव्हा सासरी जात असताना मुलीचा वडील म्हणजे मी तो गाणं म्हणतो आहे. बघा आता बघा ना, तुम्ही असं मुलीसारखं बघा. हां ठीक आहे, हां असं नाही बोलायचं, असं लाजानं बोलायचं. हां छान, ठीक आहे. आता बघा, आता मुलीचा वडील गाणं म्हणतोय. स्वभावी नेक माझी लाडाची लेक, स्वभावी नेक माझी लाडाची लेक, सासरला
लेकीची वाय नको द्यायला, नांदाया जाते माझी मैना, मैना, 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 नांदाया जाते माझी मैना. स्वभावी लेक माझी लाडाची लेक, स्वभावी लेक माझी लाडाची लेक, सासरला लेकीची वाय नको द्यायला, सासरला लेकीची वाय नको द्यायला, नांदाया जाते माझी मैना, मैना, नांदाया जाते माझी मैना, मैना.